आपल्या घराचा मुख्य दरवाजा आपल्या वास्तुशास्त्रामध्ये खूप महत्त्वाचा म्हटला जातो. मुख्य प्रवेशद्वारावर उंबरवठ्याखाली चांदीची तार किंवा पंचरत्न लावण्याची प्रथा आहे. यामागील कारण काय आहे तुम्हाला माहिती आहे का? याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आर्थिक प्रगतीसाठी तुमच्या घरातील मुख्य दरवाजा हा अतिशय महत्त्वाची भूमिका बजावत असतो असं वास्तुशास्त्रात म्हटलं गेलेलं आहे. पतीची प्रगती होण्यासाठी, घरात बक्कळ पैसा येण्यासाठी अनेकांच्या घराच्या मुख्य दरवाजाला तुम्ही पाहिलेला असेल, लाकडी उंबरवटा असतो. या उंबरवट्याला वास्तुशास्त्रात खूप महत्त्व दिलेलं आहे. उंबरवटा वास्तुदोष दूर करण्यासाठी दारात रांगोळी काढल्यास घरात येणारी व्यक्ती आहे तर तिचे आधी आधी लक्ष रांगोळीकडे पडत असते आणि त्यानंतर आपल्या दरवाजावर पडत असते. म्हणून रोज रांगोळी काढावी आणि रोज गुरुवार, मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, अमावस्या या दिवशी तर आवर्जून हळदीचे लेपन देखील लावले गेले पाहिजेत असं वास्तुशास्त्रात म्हटलं गेलेलं आहे. उंबरवटा हा बाहेरील वाईट शक्ती म्हणजेच नकारात्मकता ऊर्जा राखण्यासाठी मदत करत असतो. घरात सकारात्मकता तयार होत असते. शहरामध्ये बिल्डिंग संकल्पेमुळे अनेक घरांना उंबरवटा नसतो, त्यामुळे अशा घरामध्ये वास्तुदोष दिसत असतो. घरात राहणाऱ्या व्यक्तींवर विनाकारण वाद होत असतो. नवीन घर बांधताना घराच्या उंबरवट्याखाली चांदीची तार लावण्याचा उपाय कशा पद्धतीने करायचा, तार आपल्याला कशा पद्धतीने लावायची आहे आणि उंबरवट्याचं महत्त्व देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. उंबरवट्याच्या खाली चांदीची तार का बसवावी? घराच्या मुख्य दरवाजाबाहेर कचरा, अस्वच्छता नसावी, रद्दी अडगळीचे सामान नसावे, चपला पसारा नसावा, तर उंबरवट्यावर शुभचिन्ह म्हणजेच लक्ष्मी देवीची पावलं चिटकवायला हवी, जसे की चांदीचे असेल किंवा साधे चिटकली तरीही चालेल. त्याला हळदी कुंकू आवर्जून टाकायचं आहे रोज. त्यानंतर दोन्ही साईडला आपल्याला स्वस्तिक हे काढून घ्यायचं आहे. शुभ लाभ देखील आपल्याला काढायचा आहे. रोज सात वारांची रांगोळी आपल्याला आवर्जून काढायची आहे. वास्तुशास्त्रानुसार उंबरवटा हा चंद्र आणि पृथ्वीचं प्रतीक म्हटलं गेलेलं आहे. उंबरवट्याचा बाहेरचा भाग हा सौर ऊर्जाचा प्रतीक म्हटलं गेलेला आहे, तर उंबरवटा आतील भाग चंद्र ऊर्जेचा भाग म्हटला गेलेला आहे, तर उंबरवट्याचा मधला भाग पृथ्वी ऊर्जेचा म्हटला जातो. वास्तुशास्त्रानुसार उंबरवट्याचं पूजन दररोज करावं, अन्यथा दर पौर्णिमा असेल, अमावस्या, शुक्रवारी, गुरुवारी केलं तरीही हरकत नाही. पण मग पौर्णिमेला उंबरवट्याची पूजा करताना पंचोपचार पूजा करावी. एका ग्लासमध्ये आपल्याला मीठ, गोमूत्र आणि गंगाजल टाकायचं आहे आणि हे पाणी आपल्या उंबरवट्यावर शिंपडायचं आहे. रोज सकाळी अशा पद्धतीने आपल्याला शिंपडायचं आहे. यामुळे वास्तुदोष दूर होतो.
आणि रांगोळी काढावी. त्यानंतर दिवा लावावा. उंबरवट्यावर हळदी कुंकू आणि फुलं अर्पण करावी, अगरबत्ती लावावी. याचबरोबर उंबरवट्यावर नैवेद्य म्हणून साखर अर्पण करावी. संपूर्ण दिवसामध्ये दर गुरुवारी कापुरासोबत आपल्याला दोन तमालपत्र आणि त्याचबरोबर शुद्ध तूप जाळायचं आहे. यामुळे वास्तुदोष दूर होतो, घरात वाद होत नाहीत, मुलाची पतीची भरभरून प्रगती होत असते. चांदीच्या पायाने लक्ष्मी घरात येत असते, त्यामुळे उंबरवट्याखाली चांदीची तार लावावी. मुख्य दरवाजाखाली चांदीची प्लेट, चांदीची तार, चांदीची सिक्का किंवा चांदीचा तुकडा असायला हवा. रोज आपण घराबाहेर पडत असतो आणि अनेक ठिकाणी जात असतो. वॉशरूम असो किंवा अगदी कोणाच्या अंत्यविधीसाठी स्मशानभूमीत जात असतो. दिवसभरात आपण असंख्य ठिकाणी फिरत असतो. म्हणून दरवाजावर चांदीची तार लावल्यास घरात कोणतेही विघ्न येत नाहीत, ते दूर राहतात. घराचा पाया मजबूत असेल तर कोणीही कुटुंबात फूट निर्माण करू शकत नाही किंवा शत्रू घरात प्रवेश करू शकत नाही. घराच्या इतर कोपऱ्याप्रमाणे घराच्या चौकटीतही वेगवेगळी दुरुस्ती करावी. इतकंच नाही तर वास्तूच्या आधारावर घराचा उंबरवटा किंवा मुख्य दरवाजा योग्य आकारात असल्याशिवाय घराची रचना अपूर्ण मानली जाते. आधुनिक युगात घराच्या रचनेत अनेक बदल झाले आहेत. आता लोक आपल्या घरात उंबरवटा किंवा दरवाजाच्या चौकटी बनवत नाही, परंतु वास्तुशास्त्रानुसार दरवाजाच्या चौकटीशिवाय घराची रचना अपूर्ण मानली जाते. लाकडी चौकट अतिशय शुभ का मानले जाते? आजच्या काळात घराच्या प्रत्येक दारावर, दरवाजावर चौकटी बनवल्या नसल्या तरीही स्वयंपाकघर आणि घराच्या मुख्य दरवाजावर चौकटी असायलाच हवा. खरं तर लाकडी दरवाजाची चौकट अतिशय शुभ मानली जाते. शुभ मानली जाते म्हणूनच आपली चौकट जी आहे ती लाकडी असावी. तुम्हाला हवेल तशी तुम्ही चौकटही बनवू शकता. जर तुम्हाला असे वाटत असेल की तुमच्या जीवनशैलीनुसार संगमरवरी दरवाजाची चौकटही तुम्ही बनवू शकता. वास्तविक दरवाजाच्या चौथ्या भागाला दरवाजाची चौकट म्हणतात. असं म्हटलं जाते की ते घाण आणि नकारात्मकता प्रवेश करण्यापासून रोखत असतो. ते आणखी पवित्र करण्याकरिता मुख्य दरवाजावर ओम आणि स्वस्तिक ही धार्मिक चिन्हे लावावीत. चांदीची तार. मुख्य दरवाजा किंवा मुख्य दरवाजाची चौकट बनवताना त्याखाली चांदीची तार लावावी. असं केल्याने खरे तर शुभ मानले जाते. असं म्हटलं जाते की उंबरवट्यावर चांदीची तार लावल्याने घरातील वातावरण शुद्ध राहते आणि हातात काम घेतलेले आहे ते पूर्ण होत असते. दुहेरी दरवाजा नेहमी शुभ मानला गेलेला आहे. विशेषतः घराच्या मुख्य दरवाजावर दरवाजे असायलाच हवे.
दोन
वास्तविक एका दरवाजासाठी दाराची चौकट सहसा आवश्यक नसते, परंतु दोन दरवाजाचे दरवाजे दरवाजाशिवाय चौकटीशिवाय अपूर्ण असतात. दारात बसून काहीही खाऊ नका. जेव्हाही तुम्ही घराचा उंबरवटा ओलांडता किंवा घराच्या उंबरवट्यावर जाल तेव्हा त्याला नमस्कार नक्की करायचा आहे.
घराच्या उंबरवट्यावर बसून कधीही काही खाऊ नये, उंबरवट्यावर बसू नये, यामुळे कर्ज वाढत असते किंवा उंबरवट्यावर पाय आपटू नका, तो अशुभ मानला जातो. उंबरवट्यावर बसून कधीही कचरा किंवा घाण ठेवू नका, यामुळे देवी लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही. म्हणून नियमित काळजी करावी, उंबरवट्याची स्वच्छता करावी आणि रोज उंबरवट्यावर हळदीचे लेपन जे आहे ते दर अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी लावावे. यामुळे घरात सुख समृद्धी नांदत असते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.